नमस्कार मंडळी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या दावणीला मोठ्या प्रमाणात खिलार गाय आणि बैलही आपल्या पाहायला मिळत असतात. सध्या पाहत असलेली जातीवंत आणि सुंदर दावण यातल्या कपिला खिलार हे बिदालचे इंगोले सर आहेत, यांच्या दावणीचे आहेत मंडळी. बिदालचे इंगोले सर यांच्या दावणीचा एक प्रसिद्ध कपिला खिलार वळू बैल देखील आहे. या वळू बैलाच्या या पैदास सगळ्या आपण पाहतोय. याशिवाय बिदालचे इंगोले सर यांच्या दावणीला कोसा खिलार गाई आणि कोसा खिलार वळू देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे. महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध दावण म्हणून बिदालचे इंगोले सर यांचं नाव सर्वात जास्त प्रसिद्ध आहे. जर फलटणपासून आपण जात असू तर फलटणपासून अ, दहिवडी आणि दहिवडीपासून चार किलोमीटर अंतरावरती बिदाल हे गाव आहे. बिदाल गाव अजून एका गोष्टीसाठी सर्वात जास्त मोठं प्रसिद्ध आहे, ते म्हणजे तोरण मारण्याची जी स्पर्धा असते बैलांची, ती या अ, बिदाल या एकमेव गावामध्ये होत असते की ज्याच्यामध्ये बैलांच्या शिंगाला ते तोरण लावलं जातं आणि त्या तोरणाच्या साह्याने ते वरच्या दोरीला टच करायचं असतं आणि त्या माध्यमातून हे तोरण बैल जिंकत असतात.
Khillar Maharashtrachi Shaan.